हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे, मजेत ना? हे बघा वाजलेत सकाळचे पहाटेचे पाच सव्वा पाच झाले आहेत आणि बघा मस्त असं अंधार आणि थंड वातावरण आहे बघा. आणि आता सहा सव्वा सहा होत आले आहेत मंडळी. आणि इकडे बघा अशी मी भाजी बनवली आहे मुळ्याची, चण्याची डाळ वगैरे घालून चपात्या केल्यात. आणि हे बघा मूग रात्री भिजत घातले होते ते पण जरा उकडलेत त्याला डब्यातून द्यायला, कारण की तो खाईल मग नऊ दहा वाजता. आणि इकडे बघा अशा चपात्या वगैरे झाल्या आहेत बनवून. आणि आता टिफिन माझा पूर्ण रेडी झाला आहे, आता मी भरते आहे. आणि चहा वगैरे पण बघा इकडे अशी उकळते. आणि थोडंसं पीठ राहिलं आहे ते मी नंतर वगैरे करेन चपात्या आरामात, कारण की चेतनला जायला उशीर आहे ना अजून म्हणून. इकडे बघा भांडी वगैरे सुद्धा लावायची आहे अजून रात्रीची, सगळं तसंच आहे पसारा. <laughs> सकाळची खूप गडबड चालू आहे माझी पण. आणि इकडे बघा आता साडेसहा होत आलेत.
इकडे बघा आमची शोना कशी सकाळच उठली की कशी खाते बघा शेंगदाणे. चार तिला शेंगदाणे देते उठली का पहिली खायला आहे बघा, खूप आवडीनं खाते शेंगदाणे. सालं ठेवेल फक्त, बाकी सगळं खाणार आता ही यातलं. म्हणून ती उठली ना तर लगेच किचनमध्ये पहिले येते, तिला माहिती आहे मी आता शेंगदाणे वगैरे देणार. मी पण आता
हे बघा जस्ट थोडं मी असं पडले आहे तर अनामिका आली आहे जवळ. आणि अनामिका पण बघा कशी झोपली आहे बघा, कशी पेंगते अनामिका बघा. <laughs> तिला पण झोप आली वाटतं, अजून झोपायचं आहे तिला हे बघा, कारण लवकर उठलो ना आम्ही त्यामुळे बघा. चेतन सुद्धा आलाय कामावरून. आणि हे बघा चेतन आल्यानंतर जस्ट तो थोडं रेस्ट करतोय. तर बघा अनामिका जाऊन कशी पोटावर बसली आहे बघा. माझ्याकडे येत नाही आता, खूप वेळ त्याला बोलवते पण अजिबात येत नाही माझ्याकडे बघा. हे बघा चेतन आता आलाय कामावरून आणि आम्ही थोड्याशा रील्स बनवतोय.
हो. हो.
थोडीशी चेतनची पण मदत पाहिजे ना मला म्हणून.
<laughs>
तर मग चहा वगैरे झालाय आत्ताच पिऊन, हो ना?
हो, आणि मच्छर पण मारून झाले.
आणि चहा वगैरे पिऊन झालाय, मच्छर वगैरे मारून झाले आहेत, सगळी कामं झालीत. आणि आज चेतन म्हणतो काय आज अंडी आता ना,
हो, अंड्याचं करूया आज.
आज त्याला अंड्याची आमटी पाहिजे. तर मग आता अंडी मी उकडत ठेवली आहेत गॅसवर. <laughs> किती, एक दोन किती खाणार आहेस?
हो. दोन.
<laughs> दोन खाणार आहे.
नाही.
मग मी तीन हे केले आहेत आणि दोन बटाटे उकडायला ठेवले आहेत.
हं, चालेल.
आणि मग ना एक असं फोडून टाकणार, म्हणजे अजून मस्त होणार आमटी. आणि जरा वाटप करायचं आहे तर तुम्हाला नारळ फोडून देता काय, पटकन मी ते करून घेते.
चालेल. हो चालेल.
मधून मधून रील्स पण बनवणं आमचं चालू आहे आणि कामं पण चालू आहेत बाकीची.
हो.
अनामिकाने खूप त्रास दिला दिवसभर, आता बेडखाली जाऊन बसली आहे ती. आणि काल माझा आला होता दादा, तर मग खूप कामं पण होती सगळी, मला काही शूट वगैरे काही कर करताच आलं नाही ना चेतन. आणि कसं होतं ना, कोणी असेल तर मग तेवढं जमत नाही आपल्याला, म्हणजे कसं गडबड असते, घाई असते, मग त्याच्यामध्ये सगळं राहून जातं.
हो, नाही.
मग नाही जमलं मला काल काहीच.
हो.
आणि चेतन आणि दादा मग काल गेले होते डीमार्टला रात्री.
आणि दादाने माझ्यासाठी शूज घेतले मस्त असं.
खूप मस्त घेतले, त्याच्यासाठी खूप शॉपिंग केली हा.
हो.
<laughs> आणि कुठे ठेवले शूज? बाहेर ना.
बाहेर ठेवलंय.
हां, आणि माझ्यासाठी पण एक टॉप घेऊन आले. हे बघा इकडे दाखवते मी तुम्हाला. हे बघा असं मस्त माझ्यासाठी दादाने एक टॉप आणलंय. येतो ना प्रत्येक वेळेला मला काहीतरी घेणार असतो हा, जेव्हा जेव्हा येतो त्यावेळेला. गेल्या वेळी पण आला तेव्हा पण घेतलेलं, त्याच्या आधी पण आलेलं तेव्हा पण घेतलेलं. हे बघा मस्त आहे, हे बघा असं छान घेतलं ना.
हम्म, छान आहे.
जर असं उघड ना, हे बघा कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा.
हम्म.
हे बघा असं छान असं घेतलं.
हे बघा थ्री नाईन्टी नाईन फोर हंड्रेडचं आहे. बापरे, कशाला एवढं महाग घ्यायचं.
<laughs> त्याला आवडलं म्हणून घेतला.
हां नाही, गेल्यावेळी पण आणलेलं, त्याच्या आधी पण आणलेलं माहिती आहे का.
हो. हम्म.
दरवेळेला घेतो, खूप शॉपिंग करतो आमच्यासाठी आला की, आणि आम्ही गेलो तरी पण ना.
हो.
चांगलं आहे. थोडंसं मला सैल होतं आहे, मुलांना कसं तेवढं कळत नाही ना कसं घ्यायचं काय घ्यायचं.
<laughs>
ठीक आहे, जे आणलं तेच मोठं आहे ना. <laughs>
लार्ज साईज आली ना त्याच्यामुळे.
लार्ज. हां, मग थोडंसं ना आता हे करावं लागेल त्याला,
मीडियम साईज लागेल तुला वाटते.
शिलाई मारावी लागेल आता थोडीशी साईडने.
हम्म.
आधी मी त्याला बघणार धुवून वगैरे केवढं आटतंय, तर मग नंतरच हे करेन.
हम्म. हो.
हे बघा आम्ही गप्पा मारतोय आणि हिने बघा काय केलं, माझ्या पायातलं हेच होतं ना, हे बघा तोडलं हे बघा. अनामिका काहीच ठेवत नाही आणि तोडलं ते तोडलं, आणि वरून काय माहिती आहे का माझ्या पायाला पण चावत होती आणि हे बघा पकडून घेऊन पण गेली ती. हे बघा किती वेळ दे दे बोलते मी तरी अजिबात देत नाही. हे बघा, हे बघा कशी घे धावत हे बघा घेऊन चालली आहे बघा. चेतनने पकडलं तिला <laughs> येऊन. काय माहित आता हे बसेल की नाही, बघते जरा लावून त्याला. छान होतं पण ते हिने आता तोडलंच, काय करणार आता खरंच. हे बघा असं उकडायला ठेवलेत मी अंडी आणि हे बघा बटाटे, कारण हे भरपूर होतं मग उरणार मग त्यामुळे. आणि हे एक अंड असं ठेवलंय त्याच्यामध्ये घालण्यासाठी, म्हणजे कसं छान मिळून येत. तर चला मी आता करून घेते. <laughs> मधून मधून रील्स वगैरे बनवणे पण चालू आहे आमचं. आणि आता जेवण पण करते. चेतन फोड ना नारळ, ये ना लवकर.
हम्म.
हे बघा आता जरा ना असं खोबरं वगैरे भाजून घेते. सुकं खोबरं ना किसलं नव्हतं म्हणून मग हे बघा ओलंच खोबरं मी जरा हे करते, म्हणजे आता वाटपाला घेते तर जरा चांगलं ह्याला भाजून घेते. हे बघा कांदा वगैरे सगळं सगळे घातलेत मसाले त्याच्यामध्ये. हे बघा गरम मसाला, खडे खडा मसाला वगैरे, लसूण सगळं आलं हे बघा. आणि आता जरा छानपैकी. आणि हे बघा हे पण आता किसूनच ठेवते, बघा नारळ फोडलाय ना चेतनने, तर किसलं की बरं पडेल ना मला कुठल्या पण भाजीत वगैरे घालायला वगैरे उद्या टिफिनसाठी वगैरे. आणि मॅडम इकडे बसले आहेत आमच्या वरती, आणि चेतनचं इकडे पाणी भरणं वगैरे चालू आहे बघा. असं
हम्म. ममता काय खोबरं किसते?
किसून ठेवते ना जरा, पालेभाजीत वगैरे घालायला बरं पडतं ना मग.
हा. अनामिका बघा काय चाललं ते बघा, कशी पाठी जाते ना ते बघ. आणि तिथे अंड्याचा कालवण शिजतंय.
हम्म, मस्त.
हे बघा तिथे अंड्याचं कालवण शिजतंय.
जरा अजून वाटप घालायचं आहे, घातलं नाहीये, थोडं शिजू दे, एक दोन उकळ्या येऊ दे.
हम्म. आणि ममता इथे आता खोबरं किसते वाटप घालण्यासाठी ना.
हो. हम्म.
आणि अजून एक्स्ट्रा किसून ठेवतेस ना.
हम्म, हे काय वाटी किसायचं.
हा.
ही बघ, ही बघ, कुठून आली दिसतंय?
माझं आत्ताच पाणी वगैरे भरून झालं.
हे बघ, ही बघ, इकडे बघ, हे बघ, बघा काय कुठे जाते, कुठे जाते तू, कुठे जातेस तू?
आमचं पाणी आत्ताच येतं ना. हे बघा बघा काय चाललंय, कुठून आली आता. इथे होती पाठीमागे, तिथून बघ कुठून आली ती.
हा हे बघ काय करायला देत नाही.
असं तिथं चालू आहे. लागेल सोना इथे बेळी, ये खाली ये, खाली ये, ये इकडे इकडे बुवा आहे तिकडे, ये ये इकडे, ये ये ये
ये जा जा, लागेल जा, जा तिकडे जा. शासन असं नाही करायचं, चेतनकडे जा जा जा, असं नाही, पुढून घे, पुढून घे असं.
ये ये.
हा
हम्म, ते बघा आली मंडळी, हे बघा शना ते पण आता मंडळी खोबरं खाल्लं, तिला खूप आवडतं.
खूप आवडतं.
आणि नारळ पण चांगला होता कोवळा असा, त्यामुळे तिने मस्तपैकी तिला जवळजवळ मोठा तुकडा घातला होता.
सासारखंच होतं पण ते.
हे बघा पूर्ण तिने खाऊन टाकलंय बघा, इथे थोडासाच काहीतरी पडलं असेल कारण याचा जवळजवळ मोठा तुकडा घातला होता मी तिला आणि खूप आवडीने खाल्ला ना. शोना, अजून हवंय तुला खोबरं? हवंय? माझं पण आता पाणी वगैरे भरून झालं. आणि बघा अजून पण तिथं चालू आहे बघा कसे तिचे लाड चालू आहेत ना सोनाचे.
हम्म. तुझं नशीब खूप चांगलं होतं आपल्या घरी आले ना.
हो
मला असं वाटतं आपली पण होती वाटतं आधीची,
हम्म, कोणतरी होती आपली आधीची ना शोना? कोण होतीस तू?
म्हणून आली आहे आपल्याकडे.
हो
हो ना पिल्लू, काय ग?
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली. चल म्हणतो आता हे झालं की मग रेडी होईल ना आपलं जेवण.
देव इंद्रायणी थांबला, पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, भक्ती भावाने एक रूप झाला, देव इंद्रायणी थांबला.
सोना
गणपतीचे दिवस आठवतात हे सगळं.
हो चला आता ममता आता जेवण रेडी करताय जेवण.
म्हणजे
ते झालं की आम्ही मग जेवण घेतो.
हम्म. हो. आणि अशा प्रकारे झालेलं आहे हे बघा अंड्याचं माझं बनवून. हे बघा, हे बघा, थोडं अजून शिजू दे थोडंफार.
अंड्याचं कालवण, कालवण अंडा.
आणि थोडंसं एक्स्ट्रा हे बघा खोबरं थोडंसं वाटलं म्हणून मी काढून ठेवलं आहे बघा असं वाटीमध्ये, जास्त आहे म्हणून, कारण हेच भरपूर होणार आहे, एवढं काही जाणार नाही आम्हाला दोघांना पण.
चला आमचं आता जेवण झालं आणि ममता इथे आटपते.
आवडते मी आता. हो जरा पण खाली पण जाऊन येऊया.
हे बघा सगळ्या शेगडी वगैरे पुसते चांगल्यापैकी. या काय म्हणता मग अजून?
हो आता भांडी वगैरे घासते, जेवण वगैरे झालं आमचं. आणि मग आता हे बघा आवरते मी. तर तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. हा ब्लॉग आता मी इकडेच एंड करते आहे. आणि <laughs> like करा, शेअर करा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर.
Yes,
आणि नवीन कोण माझ्या चॅनलवर असतील, माझा व्हिडिओ बघत तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो take दिन, bye.
Mamta and Anamika, Mamta and Anamika.
Mamta and Anamika आणि कोकणी डॉट चेतन, <laughs> नक्की तिथे पण जाऊन व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका त्या पण चॅनलला आमच्या.
माझं चॅनेल आहे कोकणी डॉट चेतन. येस, कसे वाटतात आमचे डेली ब्लॉग नक्की सांगा.
हो, लाईक पण करा, शेअर सुद्धा करा. आणि मी आता चला सगळे आवरते आहे.
चलो बाय
आपण भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या तुमची.
bye, good night.
Bye, good night.